या व्हिडिओमध्ये आपण बघतोय थ्री डिजिट नंबरचा टेबल कसा बनवायचा ते. आता सपोज फॉर एक्झाम्पल आपण इथं कन्सिडर करतोय one hundred and fifty three number. यामध्ये काय करायचं? युनिट प्लेसचा जो डिजिट आहे तो सेपरेट करायचा. सो इकडे आपण थ्री सेपरेट केला आहे आणि राहिलेले जे डिजिट्स आहेत म्हणजे पंधरा, ते आपण इकडे सेपरेट लिहिलेत. ठीक आहे. मग आता पंधराचा टेबल आपण इथे लिहिणार आणि थ्रीचा टेबल आपण इथे लिहिणार. ठीक आहे. इकडे आपण फिफ्टीनचा टेबल लिहिला, इकडे आपण थ्रीचा टेबल लिहिला आहे. आता मला वन फिफ्टी थ्रीचा टेबल बनवायचा आहे, तर मग काय करायचं? थ्रीच्या टेबलमधले जेवढे नंबर्स युनिट प्लेसला आहेत तेवढे सगळे ॲज it is इकडे कॉपी करून घ्यायचे, सेम लेवलला कॉपी करून घ्यायचे. तर इथे आहे थ्री, सिक्स, नाईन, इथे टू, फाईव्ह, एट, मग वन, फोर, सेवन आणि झिरो. तर काय केलं आपण? थ्रीच्या टेबलमधले जेवढे डिजिट्स युनिट प्लेसला होते तेवढे सगळे आपण इकडे ॲज it is copy करून घेतले. मग आता हा जो इकडचा जो डिजिट राहिलेला आपला, म्हणजे टेन प्लेसचा जो डिजिट राहिलेला आहे, त्याचं काय करायचं? तर हे टेन्स प्लेसचे जे डिजिट्स आहेत ते आपल्याला फिफ्टीनच्या डिजिटसोबत ॲड करायचे आणि इथे लिहायचे. तर मग पहिला आहे आपला फिफ्टीन. फिफ्टीनची ॲडिशन करायची इथल्या नंबरसोबत, पण इथे तर नंबर नाही आहे, मग आपण इथे झिरो कन्सिडर करूया. So fifteen plus zero is equal to fifteen. Thirty plus zero म्हणजे thirty. Forty five plus zero म्हणजे इथे येईल forty five. Sixty plus one इथे येईल sixty one. Seventy five plus one इथे येईल seventy six. Ninety plus one इथे येईल नाईन्टी वन. आता इथे आलं आहे वन झिरो फाय, मग पूर्ण वन झिरो फाय कन्सिडर करायचा. So one zero five plus two मिळ देतो आपल्याला one zero seven. One twenty plus two म्हणजे one twenty two. One thirty five plus two म्हणजे वन थर्टी सेवन आणि वन फिफ्टी प्लस थ्री म्हणजे वन फिफ्टी थ्री. हा झाला आपला वन फिफ्टी थ्रीचा टेबल.